जनतेला माझा मानाचा जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला आमचा राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने राज्यातलं सगळं सिस्टम हलवलं ते व्यक्तिमत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावरती आता सिनेमा देखील बनलाय. त्या सिनेमाचं नाव आहे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. त्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटलांची भूमिका साकारली. आम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून राज्याला फक्त जरांगे पाटलांचा संघर्ष दाखवायचा आहे. राज्याने यश बघितलंय, जरांगे पाटील मोठे झालेले बघितले, पण जरांगे पाटील मोठे होत असताना त्यांनी हा लढा त्यांना समाजासाठी का लढावा वाटला, तर लढा लढत असताना त्यांना संघर्ष काय आला आणि संघर्ष करत असताना त्यांनी संघर्ष मात कशी केली, त्यासाठी त्यांनी आपलं स्वतःचं काय समाजासाठी अर्पण केलं, ह्या सगळ्या गोष्टी या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवल्यात. त्याच्यामुळं मला आणि खास करून आपल्या माध्यमातून एकच सांगायचंय की राज्यातल्या सगळ्या समाजातल्या व्यक्तींनी हा सिनेमा बघावा. म्हणजे मराठा समाज तर ह्या सिनेमाला डोक्यावर घेणारच आहे. आम्हाला ज्या प्रतिक्रिया येत आहेत की कोण म्हणतंय मी दोन महिने माझ्या वतीने चित्रपट माझ्या परिसरात चालवणार आहे, आम्हाला नाशिकमधून एक फोन आला मी सेहेचाळीस दिवस माझ्या परिसरात सिनेमा दाखवणार आहे. त्याच्यामुळे मराठा समाज ह्या सिनेमाला डोक्यावर घेणारच आहे. पण राज्यातल्या उर्वरित दुसऱ्या समाजांना मला सांगायचंय की आपणही हा सिनेमा बघा. आपण प्रत्येक फील्डमध्ये संघर्ष करतो, समाजासाठी करतो, राजकारणासाठी करतो, व्यवसायासाठी करतो, पण संघर्ष कसा करायचा असेल तर तो जरांगे पाटलांसारखा करावा, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला सांगायचंय की येणाऱ्या एकवीस जूनला राज्यातल्या सर्व जनतेने आपल्या परिवारासह जरांगे पाटलांच्या आयुष्यावर बनलेला सिनेमा संघर्षयोद्धा आपण आवर्जून बघा. आज आम्ही नागपूरमध्ये प्रमोशनला आलो, खूप छान वाटतंय, खूप चांगला प्रतिसाद आहे. नागपूरमध्ये सुद्धा सिनेमा खूप चालेल. विदर्भामध्ये मराठी सिनेमा कमी चालला जातो असं म्हणतात, पण आम्ही काल बुलढाण्यामध्ये गेलो, बुलढाण्यात आम्हाला सांगितलं की महिनाभर आम्ही आमच्या बुलढाण्यात चित्रपट लावणार. रात्री अकोल्यात गेलो, अकोल्यात पंधरा दिवस चालवणार असं सांगितलं. नागपूरचे सकाळी सहकारी भेटले, ते म्हणले आम्ही आमच्याकडे हाऊसफुल ठेवणार आहे. त्याच्यामुळं हा सिनेमा आता विदर्भामध्ये सुद्धा जोरात चालणार आहे. आम्ही साधारणतः चारशे थिएटर आणि दोन हजार शोनी ह्या सिनेमाचं ओपनिंग करतोय. माझ्याबरोबर चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलतडे आता उपस्थित आहेत, श्रीनिवास पोकळे उपस्थित आहे, जरांगे पाटलांचे सहकारी सुरेश लहाने, श्यामसुंदर तारक उपस्थित आहेत. त्याच्यामुळे मला एकच सांगायचं की येणाऱ्या एकवीस जूनला संघर्षयोद्धा हा सिनेमा जाऊन नक्की बघा.
सगळ्यात चॅलेंजिंग रोल कुठला वाटत?
चॅलेंजिंग म्हणजे जे उपोषण स्टेजवर जरांगे पाटील करतात ते मी सीन करत असताना जाणून घेतलं की हे उपोषण इतकं भयंकर असतं किंवा त्याच्यात त्रास एवढे भयंकर असतात, हे ज्यावेळेस जाणवलं त्यावेळेस जरांगे पाटलांविषयीचं ते दुःख जाणवलं की हा माणूस समाजासाठी इतकं सोसतोय, म्हणजे हे जे जाणवलं हे फार चॅलेंजिंग होतं. आणि मेन म्हणजे ही भूमिका करणं हेच माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, पण ती भूमिका एवढी जबरदस्त पार पाडली, कारण जरांगे पाटलांची मागणी मला योग्य वाटली होती, ती मागणीवर एक माणूस म्हणून मला योग्य वाटली, त्याच्यामुळे ती भूमिका मांडताना जेवढी चॅलेंजिंग होती तेवढी सोप्या पद्धतीने गेली.
चित्रपटाचा संदेश.
संघर्ष तुम्हाला जर यशस्वी व्हायचंय तर संघर्ष जरांगे पाटलांसारखा करा, यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.